इस्लामपूर मतदारसंघात भाजपकडून धक्कातंत्र, अण्णासाहेब डांगे यांची घरवापसी, जयंत पाटलांच्या भूमिकेकडे लक्ष. माजी मंत्री अण्णासाहेब डांगे आणि त्यांचे पुत्र ॲडव्होकेट चिमण डांगे, विश्वास डांगे यांचा भाजप प्रवेश बुधवारी दिनांक 30 रोजी मुंबई येथे होणार आहे. या प्रवेश कार्यक्रमातून इस्लामपूर मतदारसंघात भाजपने धक्कातंत्र सुरू केलेलं असून आता राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे आमदार जयंत पाटील यांच्या भूमिकेकडे सगळ्यांचे लक्ष लागलेले आहे. या घडामोडीवरून इस्लामपूर शिराळा मतदारसंघात राजकीय तर्कवितर्क लढवले जात आहेत. माजी मंत्री अण्णासाहेब डांगे पूर्वी भाजपमध्ये होते, ते घर वापसी करत आहेत. त्यांच्यासोबत त्यांचे पुत्र माजी नगराध्यक्ष ॲडव्होकेट चिमण डांगे, नगरसेवक विश्वास डांगे, त्यांचे विश्वासू समर्थक 30 जुलैला मुंबई येथे मुख्यमंत्री devendrafadnavis यांच्या उपस्थितीत भाजप प्रवेश करणार असल्याचं खात्रीशीर वृत्त आहे आणि याला डांगे समर्थकांनी दुजोरा दिला आहे. गेल्या महिनाभरापासून डांगे यांच्या घरवापसीची चर्चा सुरू होती. अखेर प्रवेशाला मुहूर्त सापडला, परंतु डांगे यांच्यानंतर आता जयंत पाटील यांच्या भूमिकेविषयी चर्चा सुरू झालेली आहे. गेल्या 2 दिवसात मुख्यमंत्री devendrafadnavis यांची भेट, त्यानंतर दिल्ली येथील सहकार पुरस्काराच्या निमित्ताने संरक्षण मंत्री अमित शहा यांच्याशी त्यांची भेट झाल्याच्या चर्चेला उधाण आले. जयंत पाटील यांच्या राजकारणाचा पाया संस्थात्मक बांधणीवर उभा आहे. त्याखालोखाल इस्लामपूर मतदारसंघात शैक्षणिक सहकारच्या माध्यमातून अण्णासाहेब डांगे यांनी संस्थात्मक जाळे विणले आहे. डांगे यांचे विचार पूर्वीपासूनच भाजपशी मिळते जुळते आहेत. अहिल्याबाई होळकर यांचे जन्मस्थान असलेल्या चौंडी, तालुका अहमदनगर, जिल्हा अहमदनगर येथील विकासात्मक चळवळीत त्यांनी पुढाकार घेतला होता. ॲडव्होकेट चिमण डांगे धनगर समाजाचे नेतृत्व करत आहेत. भाजपाने इस्लामपूर मतदारसंघात आता त्यांच्या पक्षप्रवेशाच्या माध्यमातून राजकीय धक्कातंत्र वापरलं आहे. Bureau report, SBN Marathi, Islampur.